त्याच्या पायाला लागलं होतं ना?
हा, पायाला लागलं होतं. हे काही याच्या पायाला लागलं होतं. तर थांब, मी आता व्हिडिओ मध्ये सांगते. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आपण जो सशाचा व्हिडिओ टाकला होता ना, तर त्याच सशाचे आता आपण ते आताच दोन तीन दिवसापूर्वी आहे ना त्यांची डिलिव्हरी केली त्या वीस सशांची. तर आता त्याच सशांनी दुसरी जी पिल्लं घातल्यात ना, मी नाही का तुम्हाला म्हणले होते, तर त्याच सशाची पिल्लं आहेत ना, किती हेल्दी आहेत ना ती बघा. आणि इतकी तंदुरुस्त आहे, आठच दिवसाची पिल्लं आहेत ही, पण इतकी चल्लाक आहेत ना. हे बघा, आठच दिवसाची पिल्लं आहेत, किती सुंदर पिल्लं आहेत हे बघा. आणि हे काळ तर एकच नंबर आहे, कसं आहे <laughs> त्याला वरती कशी रेष आहे, खाली पण छान आहे पिल्लू. सगळी पिल्ल मस्त आहेत, हेल्दी आहेत, एक नंबर आहेत हे बघा. आणि आठीच्या आठी पिल्ल आहेत आपली तिने घातलेली. आता काय होतं, आपण आहे ना सशांची काळजी, मी काय केलं होतं, हे पोतं टाकलं होतं त्यांच्या खाली, तर अख्खं पोतं टाकलं, जे दोऱ्या जर नाही निघालेलं जे पोतं आहे ना ते जर टाकलं ना, तर माझ्याकडून काय झालं, थोडी चुकी झाली, ती तुमच्याकडून होऊ नाही म्हणून तुमच्या समोर हा व्हिडिओ करते. का तर एक आपलं पिल्लू आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना, काय झालंय, त्याच्या पायाला आहे ना दोरा अडकलेला होता. तर तो मी आहे ना, हे बघा, त्या एका पायाला आहे ना दोरा अडकला होता, हिता अडकला होता तो दोरा. तर मी तो आहे ना हळू हळू आहे ना त्याला आहे ना कात्रीने हळू हळू काढून कट केला. तर असं बारकाव्याने पण लक्ष द्यायला लागत आपल्या पिल्लांकडं. आता व्यवस्थित आहे त्याचा पाय, पण ती दुरी आहे ना अशी त्याला गुंडाळलेली होती, त्याच्यामुळे आहे ना कापूस झालं किंवा अखंड पोत झालं तर कोंबड्यांच्या खाली आहे ना, सशांच्या खाली आहे ना ठेवलं पाहिजे, का तर ही आपली लुस्कान होती मग अशी. तर ते ना असं मी पाहायला आले होते, तर ते असं त्याच्यामध्ये पूर्ण अडकलेलं होतं आणि त्याला हलता पण येत नव्हतं. मग मी यांना सगळ्यांना बाहेर काढून आहे ना ते अख्खं पोत्यासहितच बाहेर नेलं उजाडामध्ये, आणि त्याला आहे ना कात्रीने हळूहळू कट करून आहे ना त्याचा पाय मोकळा केला. त्याच्यामुळे आहे ना तो आता लय सूज होती पायाला, अख्ख्या पायाला त्याच्या आहे ना अशी सूज होती. आता इकडची सूज वसरून वसरून आता पुढं पण कमी होत चाललेली आहे, तर होईन व्यवस्थित हे पण पिल्लू. आणि आठच दिवसाची पिल्ले आहेत, पण किती सुंदर पिल्ले आहेत बघा आता ही.
तर तुमच्याकडून पण अशी चुकी नाही व्हावी म्हणून तुमच्या समोर हा व्हिडिओ दाखवते. आपल्या पिल्लांची चांगली योग्य रीतीने काळजी घेत चला, वारंवार त्यांच्याकडे म्हणजे आल्याबरोबर शेडमध्ये लक्ष देत जावा. अशीच आपल्या शेडमध्ये आल्याच्या नंतर आहे ना अशी काळजी घेत चला. माझ्याकडून थोडीशी जरा चूक झाली म्हणून त्या तर त्याची मी आता घेते काळजी. आल्याच्या नंतर पहिलं त्याला चेक करते. अख्खा पाय त्याचा सुजलेला होता, आता थोडा थोडा कमी होत चाललेला आहे, अगदी व्यवस्थित होणार आहे ते. चला की चांगलं चांगलं उड्या पण मारते बघा, होईन व्यवस्थित. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अशीच छोट्या पिल्लांची काळजी घेत चला आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पेलेत ना ते आता, त्यामुळं <laughs> सुस्तावलेत. त्यांना जास्ती उघड ठेवतच नाही मी. तेव्हा इथंच बसलेली आहे कामदारनी, हिला दाखव.